राकेश घाणेकर आपली जोडी तयार ठेवा. केंबळे अथर्व अनिल शिगवण वेदिका जोडी तयार ठेवा.
बैलांना अजिबात त्रास
जी मंडळी बसली त्यांनी बैलांना कुठल्याही प्रकारची इशारा करू नका.
आम्ही जबाबदार राहणार नाही. त्याला जबाबदार तुम्ही असणार.
व्हिडिओ करा तिथं साईडला वा, तिथं साईडला वा तुम्ही. ओ गुरव, ओ गुरव,
हॅलो जोडी आलेली आहे. पहिली जोडी पाहत आहे. तर आमच्याकडे पत्र करायचं. ते साईडला, ते साईडला. दुसरी जोडी, दुसरी जोडी.
दुसरी जोडी राकेश सकल घाणेकर 2 नंबर त्यांनी आपली जोडी तयारी ठेवा.
कसं मी एवढा अरे सगळं बांधव बंद करा तिकडे जागा. त्रास केला, आम्ही जबाबदार राहणार नाही. हा, जाती तयार काय किती वर ना?
पुढची जोडी आहे आनंद सोमा केंबळे, 5 नंबरला आहे अथर्व अनिल शिगवण.
वा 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 वा, क्या बात. पडला पडला पडला. कोण होतं तुझं कोण?
दादू, दादू, सेफ्टी सोड, सेफ्टी आता.
किती किती सेकंद झाली?
17 सेकंद 75 पॉईंट.
17 सेकंद. पुढची जोडी आहे सोमा केंबळे कोंडी.
चांगली पळाली पण रडत होती काय पप्पू काय नव्हती ना? त्या त्रास असायला पाहिजे. हे नियम तुम्ही सगळ्यांनी वाचलेत का? हे आपण खोटं म्हणायचं नाही कधी. स्पर्धेत बोट वर आउट मध्ये आउट. आणि कुठल्या कार्यक्रमाला गाठ बोर्ड लावायचा नाही.
19 सेकंद 56 पॉईंट. नयन शेठ सुर्वे कुठे असतील त्यांनी व्यासपीठावरती या. उलटी ये, उलटी सिटी पर्यंत
बाद आहे ना? हा, ही कोणाची जोडी पळाली? कोणाची? लांबनाथ येऊ दे आता पळाली कोणती वेदिका? हा, वेदिका जाधव यांची जोडी बाद झालेली आहे. नामदेव जयदेव धामनाथ कडवई, चला आपली जोडी येऊ द्या.
दुसरी जोडी, नयनची दुसरी जोडी.
हा हा, केदारबाजी ग्रुप सावर्डे, अनंत पवार, आपली जोडी तयार ठेवा. त्यानंतर निलेश गुरु मानकी, केदारनाथ आणि दौलत जाबरे आगवे, आपण आपली जोडी तयार ठेवा. दौलत जाबरे यांची 11वी जोडी आहे. कॅन्सल झालेले आहेत. तो 14 नंबरला नेटकेश्वर मांडकी आणि 15 नंबरला पांडुरंग बेंडल गिरशेत. आपण आपले जोड्या तयार ठेवायचे आहेत. तिला विचारा तयार काय, नंतर त्यांच्यात वाद नको.
भाई लावा, सरळ लावा भाई.
1 2 3 असं म्हणा त्यांना. जाऊ दे, बरोबर जाते. घेण्यात जाऊन देऊ नको. हा, तो
जोड्या लागल्या धावायला.
परंतु
जोडी वेगाने
50 वेळा नाव घेणार नाही. केदारनाथ बाजी ग्रुप सावळे आनंद पवार. तीच आहे ना जोडी? हो सोन्या. हा, मग असं सांगा काहीतरी.
जाकीने सांगायचं आहे. पुढे घे, पुढे घे. अमोल जरा जोडी पुढे घे.
जाऊ दे, जाऊ दे.
ए सोम सोम.
अरे त्याला जरा सैल सोड, त्याची मान वाटते कसा पळेल. त्याची दोरी टाईट का करून ठेवली ती त्याला माहित आता. बाहेर वडील असेल म्हणून.
22-13 पॉईंट.
22, 22-13. चला पुढची जोडी, पुढची जोडी निलेश भाऊ मांडकी, केदारनाथ राणे, जाबरे, नटकेश्वर मांडकी आणि पांडुरंग बेंडल. आपल्या जोड्या तयार ठेवायचे. चला लवकरात लवकर, पाऊस नाही आहे, पाऊस कमी आहे. स्पर्धकांची सुद्धा आता गर्दी झालेली आहे. बरीचशी मंडळी आता जेवण करून घरात आलेले आहे. चांगला त्यांना स्पर्धेचा लाभ घेऊ द्या. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात, याने तुमच्यासाठी या स्पर्धा ठेवली. जी जोडी पळेल याची दक्षता घ्या. अशी कुणाची
निलेश भाऊ मांडकी.
जर एखाद्याला चला छोटे मंडळी, चला मागवा, नागराच्या पाठी मागवा. चला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हे मानकेतला औषध कलाकार
मंदार भद्रे.
मंदार भद्रे. हे
चला ना ना. ए भावना तिथून मागवा तिथं. ए बांधा लहान लहान मागवा, पुढे येऊ नका. बैल एखादा मग बाहेर जातो.
त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
जोडी बाद झालेली आहे, जोडी बाद झालेली आहे.
हा, आता जी जोडी जी आहे, आता जी काय समीरजी सावंत या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी कीर्तनकर बरोबर आहे आणि सर्व सहकारी आहे. संदीप शेठ सावंत यांचा या ठिकाणी माजी सरपंच
तो काय तुझं नाव काय?
कन्या त्यांचा या ठिकाणी सत्कार करते.
अरे हा, परवा पण ते व्हिडिओ केलेच आज तू तुझ्याकडे.
बाई इकडे. गुरव.
हे सुरेश सोड चल जोडी चल, दुसऱ्या जोडी वाट बघतायत.
वास्कर यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आलात. गुरव वासुदेव गुरव यांच्या सर्व टीम तर्फे आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. चला, अरे बा ती कशी पडणार आहे? एक डावीकडे एक उजवीकडे. बंट्या जोडी आहे. आता इथं सांगायचं नाही, पुढे जायला बाजूला कारण तो बाईकवर आम्ही सांगणार नाही, तुला दिसत पुढे जा. या ठिकाणी संदीप सावंत यांनी या मंडळासाठी सदर हस्ते मदत केलेली आहे. त्यांनी 2000 रुपये रोख या ठिकाणी दिलेले आहेत. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद. बैलजोडी एका बाजूला, इथं बैलजोडी तयार आहे. दौलत दाबरे यांची जोडी तयार आहे नाही? ए बा, हा दौलत दाबरे यांची जोडी तयार आहे. नेटकेश्वर मानकी पांडुरंग बेंडल आपल्या जोड्या तयार ठेवा. झालं. अरे अरे हा छोटा कोणता आहे? जाऊन घेऊन अरे बरं काय नंबर तरी तू फिरून तरी त्याला. अरे त्याला प्रॅक्टिस होईल, तू ये. हा ये तरी चालेल, सरळ ये. आता पाहिलं ना, जो शेवट येईल त्याला सुद्धा
36 सेकंद 91 पॉईंट.
हा दौलत आहे 36 91. चला, नेटकेश्वर माणके यांची जोडी आलेली आहे. काल त्यांनी पालोला सुद्धा धमाल उडवली होती. आज जरा फक्त बुवा कशाला मारतो? त्या तुझ्या मारण्यामुळे त्याला रिवर्स टाकला. हा, अरे त्याची ताकद किती आहे, तू कशाला मारतो?
बार बार जोडी बाद झालेले.
जा आता आण त्याला. अरे जाकीने लक्षात ठेवा, बैल गरम करायच्या नादात एखाद्या बैलाला फटका नाही सहन झाला तो म्हणतो बाळ झालाच म्हणतो आणि ते एका बाजूला जातो. फक्त शेजारी असतो, काय करत आहे त्याची?
हे कोणा जोडी?
जाऊ ना त्यांच्या मनात. त्यावेळी सोन्यासारखी जोडीची वाट लावतो तुम्ही.
पांडुरंग मेंढल खेरशे त्यांची जोडी आहे. व लावून घे, तू तयार झालास की त्यांना इशारा कर. जय हनुमान रखुमाई विठ्ठल सगळे देव खाली आले टेरवत ना, त्याने आपली जोडी तयार ठेवा. दिलेप धुमक मानकी वाघजाई प्रसन्न सरान मंथन पवार कडवई त्याने आपल्या जोडी तयार ठेवा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जबर. अरे नंबर ना आला तरी चालेल, पण जोडी तरी सरळ येऊ दे. पुढच्या शेतात ती अजून पळते. शबास, मस्त पळतो बाई. बरोबर बरोबर. जय हनुमान रखमाई विठ्ठल टेराव नीलम धुमाक वाघजाई प्रसन्न मारीत नाही तो आवाज करतोय फक्त. वाघजाई प्रसन्न सरण मंथन पवार आकाश रामाने खेरशे आपण आपल्या जोड्या तयार मान्यवर आलेले आहेत. चल मागं, चल मागं.
मारतो कोणी असं चालणार नाही. जोडी.
अरे भाई, ए बस झाला, बस झाला, झालाच नाही. अरे माहिती आहे मला, पण कशासाठी?
अरे असे पैसे चमकून किती पळवायचे आपण?
चला विठ्ठल रखुमाई, चला येऊ द्या. तेरा धुमाक मांडकी तयारी ठेवा. वाघजाई प्रसन्न सरान मंथन पवार कडवई आकाश रामाने खेरशे.
अरे
अरे मारत नाही, फक्त गरम करते. चहा चुलीवर ठेवला नाही.
आपण ते जेवण आहे का नाही गरम करून खायचं ते. पुढची जोडी चला, एकदा बरोबर त्यांची जोड्या.
अरे भाई, जय हनुमान विठ्ठल कडवई आकाश खेरशे.
कोणाला?
ओ जोड्या उद्या, माझी जोड्या उद्या.
वा, जय हनुमान, विठ्ठल रखमाई टेरव, ये बा ये. जोड्या तयार ठेवायला काय माहिती काय करतो का वरतात म्हणजे असं नाही काय याला अर्थ आहे? काय तुला काय छकडा नाही भेटला? असं नाही, आम्ही पहिले सांगतो ना पाच.
अहो चला
हा आलाय तो म्हणतो तुम्ही चेंज गेलो, चेंज गेलेला आहे तुला नंबर आता आम्ही सांगतोय ना. अरे तुझ्या त्याच्या अगोदर तर गेलं, तू का थांबला?
ओ सांगा यांची नंबर सांगा, किती नंबरला किती नंबरची जोडी पडते, कोणाची पडते?
माझी जरा गोंधळ झाला, माझ्या 4 नंबर आपण घ्यायला गेले. नंबर आता तो सांगून उपयोगाचा नाही, आपण म्हणून 5 नंबर सलग सांगतोय, तो नंबरचा आता संबंध नाही. दिलीप जुना 13 वरांच्या नंतर आपली जोडी आहे. वाघजाई प्रसन्न सलंग, मंथन कडवई, आकाश तांबडे केरशे, उमाशा भुवाड उदय भुवाड, उमाशा उदय भुवाड, शवनाथ भुवाड आगवे, साईराज उजगावकर कडवई. आपण पुढच्या जोड्या तयार व्हावा. मध्ये 4 नंबर काही कारणास्तव रद्द झाल्यामुळे आता तो दिलेला नंबर नाही, परंतु त्या नंबर प्रमाणे आपण आता घ्यायचो. काही त्याच्यात कोणाला ऑब्जेक्शन असले तर काही गरज नाही. आता मला तेरावाले चला चला.